आता मला ना या बकऱ्या मागं लावून दिलंय आणि सगळे जिकडं तिकडं पांगलेले, कोणी गावात गेलं, कोणी भोकरदनला गेलं. अक्का आहे ना माझी बहीण गेली भोकरदनला, काम होतं तर. आणि भैया गेलाय गावामध्ये. आणि आता ह्या बकऱ्या आणि तनू आणि नवरी गेली गावामध्येच. आणि मीच फक्त एकली. आता मला ह्या बकऱ्या तिकडं ये ये ये. मी अजून पण बकऱ्या वळाल्या, म्हणजे बकऱ्यांमागं मी कधी गेलेले नाहीये, पण आज आज बकऱ्या वळते. घाबरते मला, घाबरू घाबरू पळू लागल्यात पुढं. मी त्यांच्या पाठीमागं आणि त्या माझ्या पुढं. आणि मला ना इथं फुंशी झाली, कधी गायब होती काय माहिती, वेगळी दिसते ना. हरी हरी. तर त्या सपरामध्ये जाणार ते आता. बघा ते बघा, त्यांचं ते सप्पर आहे बकऱ्यांचं. आता तिथं चालल्यात त्या. बघा किती हुशार बकऱ्या आहे. फक्त मला पोरगी बोलली की ताई तू ना त्यांना इकडून अशा हकल, त्या बराबर जातील तिकडं. सुक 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 ही चालली घरात बाई. सुक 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 जा जा जा. तर यांना आतमध्ये ते बघा, या इकडं गेल्यात आणि ह्या इकडं थांबल्यात. हुसुक सुक सुक सुक. बाई आत्ताशी गेल्या सगळ्या आतमध्ये आणि त्याला अशा बघताय माझ्याकडं. हिचं काय चालली म्हणशील, मोबाईल धरला, ही काय करते अशी येडी तर नाहीये. आणि त्या मला घाबरू घाबरू पुढं पळत आहे. तर आत्ता गेल्यात फायनली आतमध्ये. मला लय टेन्शन आलं तर मी तिला बोलले, बाई मला आता मी काय करू, कशा जातील त्या माझ्याकडून आतमध्ये. ती बोलली बराबर जाईल, आणि खरंच गेल्या बराबर. तेवढं तरी छान झालं. बघा कशा बघताय माझ्याकडं टुक्कूर टुक्कूर. हे बघा आता हे ना हे पडलेलं हे लावून घेते मी, म्हणजे कसं त्या बाहेर निघणार नाही.
सगळ्या सगळ्या बकऱ्या माझ्याकडे बघताय. बाई, काय खरं नाही. चला, आराम करा तुम्ही. थोड्या वेळानं परत आता यांना चरायला सोडावं लागणार आहे. आता थोड्या थोडा वेळ यांना आता निवांत इथं ठेवलंय सावलीमध्ये. आता परत भैया आला ना गावातून तर परत यांना घेऊन जाणार बाहेर चरायला शेतानं. चला, आता मी पण थोडा आराम करते. इथं ना एकदम सामसूम आहे, म्हणजे घरं भरपूर आहे पण सगळे ज्याच्या त्याच्या कामात असतात आणि कोणीच बाहेर नाहीये सगळे. आणि मी आता एकलीच आहे इथं, तर मी मस्त बसते आता लिंबाच्या झाडाखाली निवांत. आता बघा मी बसले मस्त निवांत, बकऱ्याला कोंडून टाकलं त्याच्यामध्ये, त्या त्यांच्या रूममध्ये, बकऱ्यांची रूम. आणि इकडे बसले आता मस्त निवांत अशी रस्त्याकडे बघत, मस्त गाड्या ते चालल्यात रस्त्याने, तर छान वाटतंय मस्त. आणि पुरी ना इकडं गावात गेल्यात, तनू आणि जी नवरी आहे जिचं लग्न झालेलं ना, तर ती गावात गेल्या इकडे या रस्त्यानं समोर तिकडं गावात गेल्यात, तर येतील लवकरच. आभाळ असं आहे आज वातावरण, ऊन आहे, अशी सावली येते थोडीशी, परत ऊन येतं, असं वातावरण आहे. चला मग आता व्हिडिओ एडिट करते, अपलोड करते, भेटते पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या.